मोरणी झाली आहे मी. हा तर केवढा मोठा आहे. काही मैत्रिणींना असा प्रश्न पडला आहे की रोज डोसा आणि चिला खाऊन तुला कंटाळा नाही का गं येत? आणि हा साहजिक आहे बरं का हा प्रश्न पडणं. तर कसं असतं की काही वेळेला त्यामध्ये मी पनीर यूज करते, काही वेळेला भाज्या वेगळ्या यूज करते, कधी बेसन पीठ ॲड असतं किंवा कधी नसतं, कधी तांदळाचं असतं. तर आणि हेल्दी खाण्यासाठी मला असं वाटतं की कंटाळा नाहीच यायला हवा, हो की नाही? बरं, आज मी थोडासा वेगळा ब्रेकफास्ट बनवते हां. तसंही हा ब्रेकफास्ट मी बनवायची अधूनमधून, पण माझ्याकडच्या म्हणजे माझ्या आईने दिलेल्या गावाकडच्या ज्या काही सेवया होत्या ना त्या संपल्या होत्या, त्यामुळं हा उपमा बनत नव्हता घरामध्ये आणि तोच मी आता बनवते आहे. आणि हा ब्रँड आता माझ्या लक्षात नाही, पण मला खूप चांगल्या अशा रोस्टेड या शेवया मिळालेल्या आहेत कुठे तर डीमार्टमध्ये. मस्तच आहेत या, मला खूप आवडल्या. आणि मी आता आहोंना म्हणते आहे गावाकडून सेवया आणण्यापेक्षा आपण अशाच सेवया आणून ठेवूया. वर्षभर अवेलेबल असतील डीमार्टमध्ये त्या, तर खूप काही एकदाच आणून स्टोअर करण्याची गरज नाही. पण मी या ब्रँडच्या ना पहिल्यांदाच पाहिल्या, अगदीच टेस्टी बनतायत. म्हणजे याची मी खीर नाही बनवली अजून, जस्ट उपमाच बनवला, पण खूपच टेस्टी. आणि मेन म्हणजे भाजण्याचं टेन्शन नाही हो. जेव्हा गावाकडून आपण शेवया आणतो किंवा इथं बनवतो, तर मी तर इथं कधी बनवलेलेच नाहीत, मला आईच देते, त्या अगोदर सासूबाईही द्यायच्या. तर त्या भाजाव्या लागतात सेपरेट आणि मग त्याचा उपमा. हे कसं डायरेक्ट अगदी इन्स्टंट याचा उपमा बनवू शकतो आपण. तर मी मिळालं तर सांगते तुम्हाला शोधून की हा कोणत्या कोणत्या ब्रँडच्या सेवया होत्या. अगदीच टेस्टी आहेत, छान आहेत. चला, दुपारची वेळ आहे आणि आज सुट्टी आहे, कारण हा लेबर डे, महाराष्ट्र दिन या दिवसाचाच व्हिडिओ आहे. आम्ही निघालो आहे साड्या खरेदीसाठी. तर हो, कॉटनच्या साड्या खूप दिवसांपासून मला घ्यायच्या होत्या, तर मम्मींना म्हटलं चला आपण दोघी पुण्यात जाऊया. मोरणी झाली आहे मी. मोरणी बघा. कलर आणि हे कॉम्बिनेशन चांगलं आहे साडीचं, तसं फ्रेश आहे. आहोंनी घेतलेली मम्मींना साडी मी व्लॉगमध्ये दाखवली होती की आहोंनी घेतली आणि मला आवडली नव्हती, मम्मींना पण आवडलेली नाहीये. असं नको म्हणायला, मग आहो नाराज होतील, शॉपिंग आमची कॅन्सल करतील. चला, शॉपिंग म्हटलं की इतकी खुशी होते. आ हा हा, कुठे गेलो आपली रिक्षा?
इकडेच येणार बॅक साईडची.
हमारी एसी कार आ रही है, आ रही है, आ रही है. चलो, रॅपिडो जिंदाबाद. दोन मिनिटात आली. मम्मींच्या सोबत मेट्रोनी गेली, रिक्षानी मी, पण आहोंच्या सोबत ऑटोनी पहिल्यांदा जातीये. प्रितिशला आवडतं फार ऑटोमध्ये बसायला.
म्हणजे नाही का, लहान असताना कारमध्ये आपल्याला बसायला, म्हणजे ज्यांच्याकडे नाहीये त्यांना, पण आमच्या पोरांना ऑटोमध्ये बसायला आवडत.
कॉटनच्या साड्या मी कुठून घेणार आहे माहिती आहे? तर संगम नावाचं बाजीराव रोडला एक फेमस शॉप आहे, तिथून.
कुठे येतं तिकीट? आलं ना?
दोन आणि तीन.
तीन आले. चलो, आलो बाबा काढायला. पहिल्यांदाच अशा मशीनला तिकीट काढण्याचा हा एक्सपिरियन्स. कसली मी ऑइली ऑइली दिसायला लागली आहे. मंडई. आता कुठे जायचं?
हे बरं झालंय ना मेट्रोमुळे. पी सी एम सी स्टेशनवरती मेट्रोच्या बसलं की डायरेक्ट मंडईच्या स्टेशनला उतरायचं आणि इथून अगदी पाच मिनिटाच्या वॉकेबल डिस्टन्सवरती संगम नावाचं शॉप आहे. बघा, आम्ही या मंडईमधून निघालेलो आहे आणि अशी मी पहिल्यांदाच मंडई पाहते बरं का.
आंबे बघा, वेगळेच आहेत. हा, मोठे मोठे आहेत एकदम. हा तर केवढा मोठा आहे. काय नाव आहे या आंब्याचं? राज राजापुरी. चला,
सुरुवातीला आम्ही रॅपिडो करून जायचं ठरवलं होतं, पण नंतर लक्षात आलं, अरे इतक्या जवळ तर आहे हे शॉर्टकटनी. हा शॉर्टकट आम्हाला माहिती नव्हता. पूर्वी आम्ही खूप असं फिरून यायचो या शॉपला. बघा, पोहोचलोसुद्धा आम्ही इथे आणि किती छान वेळेत पोहोचलो, एक अजिबात गर्दी नव्हती.
या आजी गेली पन्नास वर्ष झालं या शॉपमध्ये साड्या घेत आहेत आणि आम्ही एक तास दोन तास झालं स्ट्रगल करतोय साड्या घ्यायला.
छान आहे इथं, मस्तच आहे. कॉटन साड्या वगैरे चांगल्या घेतात. नाही का त्या बाबांना विचारलं कॉटन.
तुम्ही जॉब करत होतात?
हो, मी टीचर होते.
टीचर होतात.
सदोतीस वर्ष नोकरी केली, मग सुपरवायझर म्हणून रिटायर झाले पुणे महानगरपालिका.
आणि गेली पन्नास वर्ष इथून साड्या घेतल्या, म्हणजे सदतीस वर्ष पूर्ण जॉबचं सगळं तुम्ही इथूनच साड्या घेतल्या ऑफिससाठी तुमच्या.
हो, लग्नाला एकावन्न वर्ष झाले. हो हो, फक्त सा स्वामिनीमध्ये दोनदा घेतली, नंतर नाही घेतली.
हा, किती लॉयल कस्टमर आहे हे.
हा.
गर्दी व्हायला लागली आता, आम्हाला घेणं भाग आहे आता. मी पण मी पण तिसरी वेळ आहे माझी इथे येण्याची.
आता म्हातारी झालो ना. हो.
हा, तिसरी वेळ आहे.
अ, आधी स्वामिनी आणि नंतर त्या शेवाणी म्हणून होतं तिथं.
या सासूबाई आहेत माझ्या.
हो का, शेवानीची इथे घ्यायची.
हा, हम्म.
पण बहुतेक मला या साड्या फार आवडतात इथं. कॉटन,
मी त्यांना तेच सांगत होते की इथं ना हे खूप जुनं शॉप आहे.
कलकत्ता कॉटन वगैरे खूप वापरले आहेत, आता येत नाही वापरत.
हा हा.
आणि आता एवढ्या साड्या घरी आल्या, भावाने सत्तरी केली ना, तुम्हाला नेसता येतं खूप भारी.
वरची साडी पण तुमची नाजूक चांगली दिसतीये.
ही याची आहे आपली, अक्कलकोटला गेले होतो ना तेव्हा तिथं घेतलेली एकाने.
हा,
काहीतरी सहाशेची काहीतरी का नऊशेची आहे तेव्हा.
ओके, चांगली दिसतीये.
Thank you. तुझं नाव काय?
शुभांगी भोसले.
आडनाव? वा, आमचं मेमाणे आहे.
ओके, पुणेकर ना?
पुणे, हो, सासर पुणे का माहेर.
हा.
खरे सांगू, आम्ही दुकानात पोहोचलो ना, अजिबात गर्दी नव्हती आणि तुम्ही पाहिलंसुद्धा. पण आम्ही लिटरली एक तास ना असा वाया घालवला दोघींनी मिळून. कळतच नव्हतं आम्हाला काय घ्यायचं. म्हणजे मी सासूबाईंसोबत शॉपिंगला गेली, त्यांची चॉईस वेगळी आणि माझी चॉईस वेगळी. मला जे आवडत होतं ते त्यांना आवडत नव्हतं, त्यांना जे आवडत होतं ते मला असं वाटत होतं यार हे घेऊ की नको. तर अशा केसमध्ये कशी बशी आम्ही शॉपिंग केलेली आहे. आणि हे आहेत या दुकानाचे ओनर. यांना ना माझा प्रॉब्लेम कळला होता बरं का. आणि कसं असतं, ओनर्स लोकांना कस्टमरची सायकॉलॉजी माहिती असते. जोपर्यंत गर्दी झाली नाही आणि इतर बायका काय घेत आहेत ते बघितलं नाही आम्ही, तोपर्यंत आम्हाला कळलं नाही की एक्झॅक्टली काय घ्यायचं. तर त्या काकांनी ना मला दोन साड्या घ्यायला लावल्या अगदी जबरदस्ती, की या साड्या तू घेच, तुला छान दिसतील, तुझ्यासारख्या मुली खूप अशा या साड्या घेऊन जातात, अगदी एक नंबर चालणारी साडी आहे. तर एकतर इंडिगो मला घ्यायचीच होती, तर त्यामध्ये एक इंडिगोही आहे आणि एक वेगळा कलर आहे. आता मी पहिल्यांदाच अशी साडी घेतली, बघूया कशी दिसणार आहे मला.
ओके, हे घ्या. अहो घ्या, माझ्याकडून ट्रीट तुम्हाला. खूप मोठी ट्रीट दिली आहे मी आज तुम्हाला, विसरू नका.
अगदी नेहमीप्रमाणे न काही खातापिता आम्ही घरी निघालेलो होतो, पण घरी जाऊन स्वयंपाक करायचे तर थोडीशी तरी तरतरी पाहिजे ना, ही एनर्जी हवी ना, म्हणून मग मीच जबरदस्ती आहोंना थांबवून इथे चहा घेतला.
किती वाजले? साडेआठ वाजून पाच मिनिटं. पहिला स्वयंपाक करूया आणि मग साड्या बघूया. घरी आल्यावर साड्या वेगळ्याच वाटतात.
आजच्या स्वयंपाकामध्ये इतका कंटाळा आल्यानंतरसुद्धा बेसन आणि भाकरी करायचं ठरले, म्हणजेच पिठलं भाकरी. मी भाकरी करणार आहे आणि बेसनचं डिपार्टमेंट मम्मींच्याकडे दिलेलं आहे. हे मात्र बरं आहे मला, आता दोघी दोघी असल्यामुळं खरंच पटकन होऊन जातं. तर मम्मींनी त्यांचं काम करायला चालूही केलेलं आहे. मी माझं आवरून आले, जस्ट पॅन्ट चेंज केली आणि हातपाय स्वच्छ धुतले. अंघोळ करायचा खूप मूड होता, कारण इतकं गरम होत होतं. आणि जे काही मी आयलायनर लावून आज गेले होते, मी नवीन नवीन मेकअपचं हे असं ट्राय करते ना सध्या, ते ना खरं सांगू लावताना ना मी बारीक लावायला गेले आणि ते चुकून मोठं झालं होतं माझ्याकडून. आणि तुम्हाला माहिती आहे, एका साईडचं मोठं झालं की दुसऱ्या साईडचं मोठं करावंच लागतं. आणि ते पुसू कधी, ते पुसायला गेलं ना की खूप डोळा काळा काळा होऊन जाणार. आणि वेळ झाला होता, लवकर घर सोडायचं होतं. आहोनी घाई लावली होती की लवकर गेलो तर लवकर परत येऊ आपण, तरी माझ्यामुळे वेळ झालाच. म्हणून मग मी ते आयलायनर तसंच ठेवून दिलं होतं. म्हटलं चला काय होतं त्याला, आणि काहीतरी केल्याशिवाय ना काहीतरी रिझल्ट येत नाही आणि मग कळत नाही आपल्याला की कसं काय काय होतं. तर सारं हे माझं ट्रायलवरती सुरू आहे. मी तशीच गेले होते, कसं दिसलं ते तुम्ही सांगाच मला कमेंट करून. पण हे आहे फरक हं, की जेव्हा आपण ए सी कारमधून ट्रॅव्हल करतो तेव्हा व्यवस्थित असतो आपला मेकअप. खूप गरम झालं मला. हां ठीक आहे, मेट्रोमध्ये ए सी होता, पण बाकीच्या ठिकाणी आणि शॉपमध्ये बराच वेळ गेला, तिथे बिलकुल ए सी नव्हता, त्यामुळे खूप गरम होत होतं <laughs> आणि अवतार अगदीच खराब होऊन गेला होता, पण काही हरकत नाही.
बेसन बनवून झालं, भाकरी बनवून झाल्या, पाहिल्यात तुम्ही. आहो ना ऑमलेट खायचा मूड होता आणि माझ्या लक्षातच नाही आलं की गुरुवार आहे. बनवून झाल्यानंतर मग लक्षात आलं की यार आपण गुरुवारी ऑमलेट बनवलं. सुट्टी असेल ना असं तर कळत नाही आणि एक्झॅक्टली लक्षात येत नाही पटकन की वार कोणता आहे.
किती हावरटपणा करायचा ना. हे माझ्या माझ्या वाटणीचं हे आमरस आहे उरलेलं, मी जपून ठेवलंय की कधीतरी याला वेळ येईल तेव्हा मी खाईन आरामात कालच्यासारखं. तर हे आईस्क्रीम घेऊन आलेत आहो आणि म्हणे हे कमीवालं तुला आहे, हे जास्तवालं माझं आहे आणि माझ्या आईस्क्रीमवर थोडंसं आमरस टाक म्हणे. काय हे कॉम्बिनेशन, पण असू द्या, ज्याची त्याची आवड. बस झालं, पोटात नाही ना दुखणार आता माझ्या. घ्या, एन्जॉय. चला साड्या दाखवते मी की दोघींनी मिळून आम्ही टोटल सात साड्या आणलेल्या आहेत आणि पहिली माझीच साडी बाहेर येते, कॉटन लेहरिया पॅटर्न. अरे वा, कॉटन लेहरिया पॅटर्न. तर हा कलर आहे. याची प्राइस प्राइस पण सांगते मी तुम्हाला की आम्हाला कितीला कितीला मिळाले. ही साडेसातशे रुपयाला मिळाली आहे. आणि या संगम शॉपमधील या कॉटनच्या साड्या मला पर्सनली आवडतात. आपण आता आहो किती तिसरी वेळ होती ना जायची या शॉपमध्ये, तिसरी.
तिसरी वेळ.
हां, तर ही सातशे पन्नासची प्युअर कॉटन लेहरिया पॅटर्न. ही माझी, ही मम्मींची. हे कॉम्बिनेशन बघा किती सुंदर आहे. ही पण कॉटनचीच आहे. तर हिची प्राइस I think हां आठशे पन्नास. दोन. आणि माझा चेहरा ऑइली दिसत असेल कारण मी एक क्रीम लावली आहे आणि लिप बाम लावले, कारण आता आम्ही झोपणार आहोत. आल्यानंतर तुम्ही पाहिलात की पिठलं भाकरी जेवण झालं, आईशी खूप गप्पा झाल्या, माझ्या मैत्रिणींशी काही गप्पा झाल्या गावाकडच्या, त्यामध्ये इतका सारा वेळ गेला की आहो आता कंटाळलेत आणि मला पाठीमागून रागानं पाहतायत माझ्याकडे की त्यांनी सांगितलं होतं कॅमेरा स्टँडला लाव, पण मी त्याला जबरदस्ती उठवून घेऊन आली आहे. तर हे बघा, वाव, ही कलर मस्त दिसायला लागलाय, सुंदर दिसतीये ना. जवळून पण मी दाखवते तुम्हाला. तर ही आठशे रुपयाची आहे, मस्त आहे कलर हा पण. ही मम्मींची आहे, त्यांनी सगळे फ्रेश फ्रेश कलर घेतलेत. माझे जरा डल आहेत कलर, हा हाच फक्त माझा फ्रेश कलर आहे एक. चला आता बाकीच्या साड्या बघूया. किती झाल्या या? तीन झाल्या.
आणि मी पुन्हा एकदा इंडिगो कलरची साडी आणली आहे, इंडिगो साडी, पण वारली पेंटिंगवाली आणली यावेळेला. माझ्याकडे इंडिगोमध्ये एक साडी आहे ज्याच्यावरती मी रील वगैरे पण बनवले किंवा तुम्ही व्हिडिओमध्ये पण पाहिली असेल, बट ती ना इतकी खास नाही आहे. ती मी अशीच मिशोवरून वगैरे समथिंग काहीतरी ऑर्डर केलेली साडी आहे ऑनलाईन. ही मी प्रॉपर आणली आज पुन्हा इंडिगो, जिला अशी गोल्डन बॉर्डर आहे आणि वारली पेंटिंग केलेलं आहे नाजूक. तर वारली पेंटिंगवाली एक हवीच होती मला, मग म्हटलं चला इंडिगो घेऊया. आणि ही मला मिळाली आहे, ही थोडी कॉस्टली आहे, एक हजार पन्नास. त्यातल्या त्यात आत्तापर्यंतची ही कॉस्टली साडी एक हजार पन्नासची. आता ही नाजूकवाली ही पुन्हा फ्रेश कलर, हा हा मम्मी ही मम्मींची साडी आहे, छान आहे, त्यांना चांगले दिसेल नेसल्यावर. मी पण ही साडी घ्यायचा विचार करत होते, पण म्हटलं नको, आपण तसेच घेऊया. आणि मी आज साड्या घेताना ब्लाऊजचा विचार करून साड्या घेत होते. म्हणजे माझ्याकडे जे काही आता स्लीवलेस ब्लाऊज आहेत ना कॉटनचे तीन चार, त्या ब्लाऊजसाठी मी साडी शोधत होते तिथे की त्या पद्धतीने साडी हवी आहे मला. म्हणजे मी पहिले नालं खरेदी केलं होतं आणि मग मी आज जाऊन घोडं घेऊन आलेली आहे. आता हे बऱ्याच जणींना समजलं नसेल तर म्हणतात ना की अशी म्हण आहे ना की नाल्यासाठी घोडं खरेदी करणं, तर ब्लाऊज आहेत म्हणून मी साड्या घेऊन आली आहे. ही अशी स्मूथ आहेत एकदम, सा-, सा-, सगळ्याच साड्या अगदी सॉफ्ट आहेत. ही नऊशे पन्नासची आहे. बरं, या एम आर पी वरतीच संगममध्ये साड्या दिल्या जातात. जर का कोणी तुमच्यापैकी आणले असतील तर माहिती असेल. कॉटनच्या सा-, या साड्यांवरती डिस्काउंट नाही देत ते. आता ही बघा, ही साडी त्या दुकानच्या शॉपच्या ओनरनी म्हणजे त्या अंकलनी, त्या काकांनी माझ्या गळ्यात घातली आहे की तू ही घे, तू ही घे, तुला छान दिसेल म्हणून. अकराशे कितीची ही? हा अकराशेची साडी आहे ही. म्हणजे हीच उलट सगळ्यात महाग साडी आहे. हे बघा, पण एकदम सॉफ्ट अशी छान आहे. काय माहिती आता त्यांनी सांगितलं म्हणून मी घेतली, कशी दिसणार आहे आता देव जाणे. स्मूथ आहे पण दिसेल का हो चांगली ही साडी?
चांगली
आ? मला दिसेल चांगली?
चांगली दिसते.
ठीक आहे. याच्यावरती छानसं गेटअप केलं ना, ऑक्सिडाइज ज्वेलरी वगैरे, तर कॉटनची साडी छानच दिसते. सॉफ्ट आहे एकदम. आणि ही मी अशीच आवडली म्हणून कॉम्बिनेशन याचं आणि डिझाईन नाजूक आहे.
ही आवडली होती मला, चांगली दिसते ना. या कॉटनच्या साड्या अशा आधेमध्ये घालायला घरी जर का साडी नेसायचा मूड झाला तर असाव्या.
कधी होत नसते तसं. कधीच नाही नाही म्हणा म्हणायला कशाला पाहिजे मग, घ्यायच्या कशाला?
तुम्ही म्हटलात तर होतं, पण तुम्ही म्हणतच नाही मला साडी नेस ना. ही ही नऊशे पन्नासची आहे. याचा अर्थ अहोंना असं वाटतंय
प्रत्येक वेळी साडी नेसताना हे डायलॉग असतंच, कधी तर घरी नेसायला हे ते ते कधी झालं नाही.
काय असतो. आणि काल कोण नेसलं होतं मग?
कुठलं?
काल
पाच दहा मिनिट.
दहाच मिनिटं साडीवर होती हो तुम्ही. दहा मिनिटाचा तर व्लॉग आहे आपला. बरं ठीक आहे, दिवसभर साडी नेसत जाईन आता. हा, तर ही नऊशे पन्नासची साडी. तर अशा प्रकारे आम्ही ही इतकी सारी शॉपिंग करून आलेलो आहे सात साड्यांची, ज्याला हे सारं सिलेक्ट करताना खूप सारा आमचा वेळ गेला. आम्हाला कळत नव्हतं एक्झॅक्टली, मला तर कळतच नाही साड्यांमधलं, मी मान्य करते, पण आमच्या मम्मीनं पण आज काही सुचलं नाही साड्या घेताना. अशा पद्धतीनं आम्ही आम्हाला जे आवडेल, जे तिथं दिसेल, इतर लोक काय घेतायत ते बघून एवढ्या साड्या घेऊन आलोय. चला, अशी होती आमची आजची शॉपिंग. डिस्काउंट वगैरे काहीही संगममध्ये मिळत नाही बरं का.
लो प्राइसच असते बाहेर चार हजार लावून.
हां, त्यांचं असं म्हणणं आहे की या ज्या कॉटनच्या छान स्मूथ कॉटन, अगदी हे जे काही चांगल्या क्वालिटीचं कॉटन आहे, एक्झिबिशनमध्ये तुम्ही याच साड्या घ्यायला गेलात तर त्यांचं म्हणणं असं आहे की अठ्ठावीसशे, दोन हजार, अडीच हजार, तीन हजार अशा काही वाटेल त्या प्राईजला या साड्या असतात, असं ते म्हणत होते. मी ही थोडं ऑब्झर्व केलंय, पण मला खरंच सुतातलं वगैरे एवढं काही माहिती नाही की काय डिफरन्स असतो का रेटमध्ये, जर काय एवढा डिफरन्स असेल तर. हं? तर याच साडीला सगळ्यात जास्त पैसे देऊन आली आहे, पण आता याच साडीबद्दल मला डाऊट आहे की ही दिसेल का छान दिसेल. आपण कशी कॅरी करतो आणि कशा कोणतं ब्लाऊज, काय ज्वेलरी, त्यावरती पण साडीचा लुक डिपेंड असतो. हं? तर अशी होती आमची आजची शॉपिंग. हं? कशी वाटली सांगायला विसरू नका. चला, अकराला दहा कमी आहेत. कसल्याही परिस्थितीत उद्या मॉर्निंग वॉकला उठायचंच असं आहोंचं म्हणणं आहे. हं? मी जी क्रीम लावते ना, त्या क्रीमनी थोडंसं ना स्वेटिंग व्हायला होतं आणि ही मला डॉक्टरांनीच दिलेली क्रीम आहे. जर का कोणाला माहिती हवी असेल, या क्रीमनं फरक मला पडलाय, खूप फरक पडलाय. तर म्हणजे डाग वगैरे फेड व्हायला ही क्रीम हेल्प करते. व्हिटॅमिन सी वालीच क्रीम आहे I think so. चलो, याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ आपण इकडंच एंड करूया. उद्या भेटते पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.